पीछे देखो भाई. ए
मागे अरे पाय सगळ्याचा होतो मागे.
प्रत्येक हो एवढी
तुम्हाला ये म्हटलं म्हणून आलो.
आणि मागच्या बाजूला पार्किंग आहे, पार्किंगच्या बाजूला टॉयलेट आहे. इकडे सर हा मोठा आहे, हा एरिया मोठा आहे, मागे पण जवळजवळ.
दादा, मोबाईल दादा, तुझी हाईट आहे एवढी मागे.
मागच्या बाजूला पार्किंग आहे, पार्किंगच्या बाजूला टॉयलेट आहे.
मागे अरे पाय सगळ्याचा होतो मागे.
प्रत्येक हो एवढी प्रत्येक.
तुम्हाला ये म्हटलं म्हणून आलो.
आणि मागच्या बाजूला पार्किंग आहे, पार्किंगच्या बाजूला टॉयलेट आहे. इकडे सर हा मोठा आहे, हा एरिया मोठा आहे, मागे पण जवळजवळ.
घालवणं आहे आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं ऑडिट व्हायला हवं अशा पद्धतीची टीका सुप्रिया सुळे यांनी केली.
बिलकुल, शासन आपल्या दारी हा लोकाभिमुख कार्यक्रम आहे. आज लाभ आणि निर्णय योजना शासनाच्या ठरलेल्या असतात, त्या मिळवण्यासाठी जे चकरा मारायला लागतात, खेटे मारायला लागतात, जो प्रयत्न करायला लागतो, त्यामुळे तो माणूस कंटाळतो आणि कटकटीने तो नाद सोडून देतो लाभ घेण्याचा.
काय काय हात थोडा तिकडे घे. एल सी डी बंद कर ना. अर्धी कर ना.
नेमकं आम्ही तेच केलं. Collector, B D O, C O या सगळ्यांना कामाला लावलं, लाभार्थी शोधण्याचं काम त्यांनी केलं आणि लाभार्थी शोधून त्या ठिकाणी एकाच छताखाली शा या त्यांना बोलवून त्यांना अगदी त्यांचा मान सन्मान राखून त्यांना लाभ दिला. ट्रॅक्टर दिले, घराच्या चाव्या दिल्या, पॉवर टिलर दिलं, हार्वेस्टर दिलं, सगळं शेतीला लागणारी उपजार अवजारं दिली आणि योजनांचे लाभ आम्ही प्रत्यक्ष त्यांना दिले. खरं म्हणजे यामुळे दोन कोटीपेक्षा जास्त, दोन कोटी वीस लाख लोकांना याचा लाभ मिळालेला आहे. मग दोन कोटी वीस लाख लो लाख लोकांना मिळालेला लाभाचं ऑडिट त्यांनी करण्याची मागणी केली आहे. त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. येत्या निवडणुकीमध्ये जनता त्यांचं ऑडिट करेल, त्यांचं खातं पूर्ण बंद करून ते ऑडिट जनता या निव येणाऱ्या निवडणुकीमध्ये करेल. कारण लोकांना दिलेल्या लाभाचं ऑडिट करायला सांगतायत, म्हणजे स्वतः पूर्वी काही केलं नाही, पण आमचं सरकार, शासन आपल्या दारी हे लोकाभिमुख जो कार्यक्रम आहे तो लोकप्रिय होत चालला आहे. हजारो लोक येत आहेत, मंडपामध्ये बसतायत, त्यांचा लाभ घेत आहेत, योजना मिळत आहेत त्यांना, याची पोटदुखी आहे. त्यामुळे लोक त्याचं नक्की त्यांना त्याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये देतील. नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये त्यांना उत्तर दिलेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत जनता त्या पक्षांचं ज्या मागणी करतात त्यांचं ऑडिट करेल.
भाई, दुष्काळ आहे आणि दुष्काळामध्ये
इंद्रायणी नदीचा प्रस्ताव डी पी आर केंद्र सरकारला पाठवला आहे. लवकरच त्याचं प्रदूषण कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. जसं हे डीप क्लीन ड्राईव्ह आहे तसं नद्या शुद्धीकरणाचं देखील प्रकल्प राज्य सरकारने टप्प्याटप्प्याने हाती घेतलेला आहे. हे पाणी जे आहे हे पाणी आपण म्हणालात काय दुष्काळ आहे आणि पाण्याचा कोणी म्हटलं आहे, त्यांनी मैली मैली पहिली माहिती घेतली पाहिजे.
दुष्काळ आहे, नासाडी केली जाते असं विरोधक म्हणता आहेत, टीका करतायत.
हे वापरात येणारं पाणी कसलं आहे? हे पिण्याचं पाणी नाही, हे रिसायकल केलेलं एस टी पी वॉटर आहे आणि ते पाणी धुण्यासाठी योग्य आहे. रस्ते धुण्यासाठी आपण ते वापरतोय, पिण्याचं पाणी वापरत नाही. त्यांना थोडं तुम्ही सांगा, त्यांच्या थोडं त्यांना बुद्धीमध्ये त्यांना ही माहिती घाला.
शंभर टँकर मागून पैशाची उधळपट्टी.
सीएम साहेब, सीएम साहेब, रा- राजकीय प्रश्न आहे. अजित दादांच्या शिबिरात अजित
आणि त्याची सगळी जय्यत तयारी या ठिकाणी होती आहे. खरं म्हणजे हा एम टी एच एल हा गेम चेंजर प्रकल्प आहे. मी आपल्याला आधीही म्हणालो या लोकांना मोठा दिलासा देणारा, वाहतूक कोंडीतून आणि वेळ वाचवणारा, एक पब्लिकचं एक क्वालिटी लाईफ जे आहे, म्हणजे आपल्या जिथे दोन तास लागतात तिथे पंधरा मिनिटामध्ये माणूस आपल्या घरी पोचू शकतो, आपल्या परिवाराला वेळ देऊ शकतो. त्यामुळे सगळ्याच बाबतीमध्ये इंधनाची बचत, वेळेची बचत, पोल्युशन कमी, हे पूर्णपणे फायद्याचा हा देशातला नंबर एकचा प्रकल्प आहे.
सर,
बार बारा तारखेला नेमकं कुठल्या कुठल्या प्रोजेक्टचं उद्घाटन होणार आहे
त्याची सर्व तयारी.
पंतप्रधानांनी
पंतप्रधानांच्या हस्ते?
बारा तारखेला रिमोटद्वारे एक तर ते एक सूर्या डॅमचं आहे, त्याचबरोबर ऑरेंज टनेलचं आहे, एक टिकीजुनीवाडी ते बोरिवली ठाणे टनेलचं आहे, ट्विन टनेल आहे, आणि एक इथं जे हे रेल्वेचं जे आहे, एक रेल्वेचं देखील नेरूळ उरण त्याचंही आहे, आणि एक मेट्रो अगोदर आपण सुरू केली डायरेक्ट, त्याचंही अधिकृतपणे बेलापूरची, त्याला एक लोकार्पण अधिकृत होईल.
मेट्रो.
आणि नमो महिला सशक्तीकरण हे जे अभियान आपण सुरू केलेलं आहे त्यासाठी देखील या ठिकाणी महिला भगिनी देखील मोठ्या प्रमाणावर येतील आणि त्यांची व्यवस्थित सोय, व्यवस्था, नियोजन हे या ठिकाणी आमची टीम करते आहे.
सकाळपासून चहल यांना त्यांचं काम कळतं, मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या कामात अडथळा.
नाही, खरं म्हणजे डीप क्लीन ड्राईव्ह हा मुख्यमंत्र्याचा एकट्याचा कार्यक्रम नाही आहे. हा मी आधीच सांगितलं की हे मुख्यमंत्री असतील किंवा राज्य सरकार आहे किंवा मुंबई महापालिका आहे, एवढं मर्यादित काम आम्ही ठेवलेलं नाही. डीप क्लीन ड्राईव्हमध्ये एक लोकचळवळ, एक पब्लिक मुवमेंट व्हावी आणि म्हणून त्याप्रमाणे लोक सहभागी होतात. आज म मरीन ड्राईव्हला खूप मोठ्या प्रमाणावर लोक त्यामध्ये सहभागी झाले आणि त्यामुळे लोकांचा सहभाग वाढतो आहे. त्यामुळे विरोधकांचा देखील थोडासा एक त्रास त्यांना होतो आहे. त्यांना जे काही या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये कसं आहे, प्रकल्प जेव्हा कुठलाही अभियान जे आहे जेव्हा यशस्वी होत जातं त्यावेळी त्याच्यावर टीका करण्याचा प्रयत्न लोक करतात. परंतु माझं तर त्यांना सगळ्यांनाच सांगणं आहे की ही कुणी मुख्यमंत्र्याची एकट्याची ही अभियान नाही आहे, त्यांनी सगळ्यांनी सहभागी व्हावं. मोदी साहेबांनी दोन हजार पंधरा साली झाडू हातात घेतला, स्वच्छ भारत अभियान सुरू केलं, त्यावेळेस त्यांच्यावर टीका केली फोटो सेशनची, आताही टीका करतायत. मुख्यमंत्री म्हणजे काय, मी स्वतःला सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर जी डेफिनेशन करतात, मी स्वतःला सी एम म्हणजे कॉमन मॅन म्हणून समजतो आणि म्हणून मी त्याच्यात उतरलो आहे. आणि मुंबई स्वच्छ करायला त्याच्यामध्ये काही मुख्यमंत्र्याला काही कमीपणाचं वाटण्याची आवश्यकता नाही. आणि त्याचे जे परिणाम आहेत, आज पोल्युशन कमी होतं आहे, जे एअर क्वालिटी इंडेक्स आहे तो साडेतीनशेहून खाली आला आहे. याचं खरं म्हणजे विरोधकांनी कौतुक करायला पाहिजे स्वच्छ मनाने, आणि त्यांनी देखील या स्वच्छ आता अभियानामध्ये सहभागी झालं पाहिजे. त्यांनी देखील स्वच्छता अभियानामध्ये झाडू घेऊन स्वच्छता केली तर लोक देखील त्यांना धन्यवाद देतील.
सर, एकाकडे Maharashtra त दुष्काळ आहे.
शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारी हा.